नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अशोक मल्लिकार्जुन कल्याणी, राहणार सोलापूर.
आता जे बघतोय आपण हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं गव्हाचं?
हे माझं 1.75 एकर आहे.
1.75 एकर आहे. साधारण आपण लागवड करून किती दिवस झाला आज?
आता 90 दिवस झाले.
90 दिवस झाले, बरोबर. तर मला सांगा, आपण जी ह्याला जे यूज केले, काय यूज केलेलं आहे?
हे आपण SCT वैदिकचं SSM आणि सॉईल चार्जर हे खाली वापरलेले आहे.
म्हणजे SSM आणि सॉईल चार्जरचा बेसल डोस दिलाय.
बेसल डोस दिला. SSM अगोदर वापरलं, पाण्याबरोबर सॉईल चार्जर सोडलं.
ओके. तर मला सांगा, आता ह्या क्षेत्राला किती SSM तुम्ही वापरले?
आता ह्या क्षेत्राला मी 2-2 पोती SSM वापरले.
2-2 पोती पेरताना SSM पेरलेला आहे.
पेरताना पेरलेलं आहे.
तर ह्या वर्षीचा गहू आणि ह्याच्या आधी तुम्ही कधी केला होता गहू?
नाही, याच्या अगोदर दरवर्षी गहू असतोच माझ्याकडे.
हां,
ह्या वर्षी एकदम त्याचे रिझल्टच वेगळे आहेत सगळे.
ह्या वर्षीच्या गव्हामध्ये काय बदल जाणवतोय तुम्हाला?
ह्या वर्षीच्या गव्हामध्ये लोंब्याची साईज, फुटव्याची संख्या, ही लोंब्याची साईज तर अशी आम्ही कधी बघितलीच नाही आतापर्यंत.
हा हा, आता जर आपण बघितली तर तुमची जवळजवळ एक ईत पर्यंत लोंबी झालेली आहे.
हो.
बरोबर. तर मला सांगा, पहिली जी तुमची लोंबीची साईज असायची ती कशी असायची?
ती एक टिचभर असायची.
टीचभर, म्हणजे एवढे असे बोटभरच असायचे.
हा. हा, अशी बोटभर असायची.
तर आता मला सांगा, तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये ह्याच्या आधी किती उत्पन्न निघलं होतं?
किती 2 क्विंटल, 3-4 क्विंटल याची एवढं रान नसायचं, क्षेत्र थोडं असायचं पण.
तर ह्या वर्षीचं जर उत्पन्न आपण बघितलं तर किती निघेल तुम्हाला उत्पन्न?
आता हे जवळजवळ 13 ते 14 क्विंटलपर्यंत निघेल. त्याचा अंदाज नाही, कारण ह्या वर्षी बियाणं पण आपण देशी बियाणं वाराणसीवरून मागवलेलं आहे.
बरोबर. बर.
बिगर GM.
म्हणजे बिगर GM variety कोणती आहे ह्याची?
हे इंडिया म्हणून त्याचं नाव आहे, इंडिया व्हीट म्हणून नाव दिलं त्यांनी.
Okay okay. म्हणजे हे देशी वाण आहे.
देशी वाण आहे.
ओके. तर मला सांगा, आता जे बघतोय आपण तर देशी वाणाला उतार नसतो.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर सेंद्रिय पद्धतीने केलं तर 10 ते 12 क्विंटलचा उतार त्यांनी सांगितलेला आहे. आता ते समोर दिसतंय आम्हाला की उतार काय पडेल ते.
हा, कारण की आता जर आपण बघितलं तर एकदम क्वालिटी आणि त्याची जर हाईट बघितली आणि लोंब्याची साईज, आता बऱ्यापैकी काही लोकांचं कसं होतं की हाईट वाढती पण लोंबी पडत नाही.
त्याला आता रास करायची काय गरज नाही. हा, लोंबी पडत
बरोबर. तर SSM दिल्यामुळं हाईट पण झाली आणि लोंबी पण एकदम जबरदस्त पडलेली. आता आपण जर लोंबी सोडली तर साधारण एका लोंबीमध्ये किती
100च्या वर काउंट आहे, 110पर्यंत आहे असं आता दिसतंय ते.
म्हणजे हा, साधारण 110 बी आहेत त्याच्यामध्ये.
हां,
ओके. आता सरासरी आपण लमसम जर काय बघितलं तर 45-50 त्याच्यामध्ये गहू दिसतात एका लोंबीमध्ये.
बाहेर झालं तर 70 डोक्यावरून पाणी गेलं.
हा,
ते 100+ आहे ते.
म्हणजे 110 एका लोंबीमध्ये दाणे आहेत.
धन्यवाद.
तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हे इतर शेतकऱ्यांना पहिलं तर बियाणं देशी वापरा, विदाऊट GM वापरा.
हम्म.
त्यानंतर कृषी अमृत, सॉईल चार्जर, SSM बरोबर शेती करा.
हम्म.
त्याच्याशिवाय आता पर्याय नाही.
हम्म.
आणि आतापर्यंत मी 30 वर्ष झाली इथे शेती करतोय आणि मी सगळे प्रयोग करून थकलेला आहे.
हम्म. बर, काय काय प्रयोग केले?
आता माझा जो फार्म आहे तिकडचा, तो कंप्लीट 20 वर्ष झाला no chemical fertilizer, no chemical spray.
हम्म. Okay.
अशा धर्तीवर आम्ही त्याला झिरो बजेटमध्ये जीवामृत हे ते वापरून आम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत आलो, पण आम्ही समाधानी नाही त्यात.
Okay okay.
यील्डच्या बाबतीत समाधानी नाही, रिझल्टच्या बाबतीत समाधानी नाही आणि त्याच्यावर काम खूप करावं लागतं.
हम्म. हा.
तेव्हा आम्हाला एक कृषी अमृतसारखं एक प्रॉडक्ट मिळालेलं आहे राम सरांचं, SCTवैदिक.
हा, SCTवैदिक. हम्म.
ते सगळं आमच्याकडे आता रामराज्य झालेलं आहे शेतीमध्ये.
ओके.
आमचे होप्स वाढलेले आहेत आता भरपूर.
ओके. म्हणजे ते आता साधारण वय किती आहे हो साहेब तुमचं?
माझं वय 71 आहे.
71 वर्षात होप्स वाढलेत.
नाही, होप्स वाढलेत म्हणजे एवढं वाढले की ह्या वर्षी माझं टार्गेट माझ्या फार्ममधनं 50 लाखाचं आहे.
<laughs> बर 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 बर.
आणि मला चालता येत नाही, मी शेतात जाऊ शकत नाही, पण मी असं रोडवरनं जाऊन माझ्या शेतात रोडवरनं फिरून मी ह्याची माहिती देतो की पिकाची काय प्रॉब्लेम आहे.
ओके. म्हणजे तुम्ही साधारण व्हिडिओ किती बघता हो सर?
मी रोज 2 व्हिडिओ बघतो, कंपल्सरी 2 व्हिडिओ बघतो.
कंपल्सरी?
इथून शेतातनं गेलं घरी, पहिले 2 व्हिडिओ बघायचं, नंतर बाकीचे काम.
हा, म्हणजे काय तुम्हाला व्हिडिओ मधून काय प्रेरणा मिळाली?
मग मोटिवेशन होतं, चांगलं मोटिवेशन होतं. परत परत अजून आमचं धैर्य वाढतं बाकीच्या शेतकऱ्यांचं ऐकून.
हा. हा, बरोबर.
मग आपण का मागं पडलो, तर आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना पण कशाला मागं राहायचं.
आता जे आपण जे प्लॉट बघतोय किंवा तुम्ही जे प्लॉट बघता तर जे व्हिडिओ मध्ये दिसतात तसे पिकतात का हो?
100% पिकतात.
पण काय लोक म्हणतात की व्हिडिओ मध्ये धावते ते करून.
व्हिडिओमध्ये काय ते एक नकली पिकं थोडीच असतात.
<laughs>
एकरा एकर 2 एकर एखादं झाड दाखवू शकू आपण नकली.
बरोबर.
आता हे आपण दाखवू शकू बाहेर नेऊन कुठेतरी, पण हे शेत कुठे दाखवू शकणार आहे एवढं मोठं?
हा हा हा. आता हे जे जर हाईट बघितली सर, तुम्ही आता खुर्चीव बसलाय तर तुमच्या डोक्यापेक्षा उंच गहू झालाय.
बसून माझ्या डोक्याच्या वर आहे. झालं
आणि काय लोक काय म्हणतील की बाबा हा गव्हाची उंची वाढली पण लोंबी आहे का? तर हे जी लोंबी जर बघितली तर हाईट प्रमाणे लोंबी पण आहे.
आहे 100%.
हा, म्हणजे सर म्हणतात की जसं पान आहे तसं तुमचं फळ आहे, तसं पान पण त्याच पद्धतीने आहे आणि लोंबी पण तशीच आहे.
बरं.
मला फुटवा काय वाटतं तुम्हाला ह्या वर्षीचा?
नाही, फुटवा चांगला आहे यावर्षी.
हा, साधारण एका ह्याला जर आपण बघितलं तर जबरदस्त काढायचे आहे का नाही?
फुटवा चांगला आहे, जबरदस्त फुटवा आहे. भरपूर भरपूर काड्या आहेत.
जर हे मापलं आपण तर किती एका ह्याला फुटवा दिस दाखवतोय?
हे एक बियात कमीत कमी 12-13 फुटवे आहेत.
12-13 फुटवे.
हां,
ह्याच्या आधी तुम्हाला किती फुटवे मिळायचे?
इथं 4-5 बस, 4, 5, 6, डबल डबल.
4-5, म्हणजे डबलच तुम्ही तुम्हाला डबल. मग मला सांगा, झिरो बजेट शेती होऊ शकते हो?
झिरो बजेट शेती होऊ शकत नाही.
हा
झिरो बजेट शेतीमध्ये खूप काम आहे आणि सगळ्यात आत्ता ड्रॉबॅक आमच्या फार्मवर येतो की ते नत्राचा प्रॉब्लेम होतो की नत्र एवढं जमीन येत आहे आमच्या, कृषी अमृत वापरून सुद्धा आम्हाला त्रास होतो आहे किडी आणि रोगाचा.
हा हा, म्हणजे आता जी तुम्ही कार्बन वापरायला लागला SCT वैदिकच्या माध्यमातून, जी तुमच्या शेतीला कार्बन द्यायला लागला.
हा तरी आम्हाला पूर्वीचा फटका बसतोय. आम्ही पूर्वी जीवामृत टाकलं, गायखालचं शेण टाकलं, त्याचा फटका आज सुद्धा बसतोय आम्हाला.
हा हा, ओके
पण त्याच्याकरता आम्हाला वेळ द्यावा लागेल. एखादं वर्ष गेल्यानंतर मग चांगलं कार्बन आम्हाला मिळेल कृषी अमृतच्या माध्यमातून.
ओके. म्हणजे आता तुमचा CN ratio balance व्हायला लागला SCT वैदिकमुळे.
व्हायला व्हायला.
ओके. तर आता जे काय झिरो बजेट किंवा तुमच्यासारखे ह्याच्या स्लरीवर जी शेती करत होते शेतकरी, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय नाही, त्यांनी SSM बरोबर जावं आणि आपला उद्धार करून घ्यावा.
ओके.
पण आपण हे असं शेती करणे, आत्महत्या करण्यापेक्षा कमी क्षेत्रात तरी आपण याचा प्रयोग करून त्याचा अनुभव घेऊन पुढं आपलं मार्गदर्शन मार्ग हे करावा.
हा, ओके. आता तुम्ही तुमच्या शेवग्याचा बी अनुभव सांगत होता, तर ह्याच्या आधी किती
100%. आत्तापर्यंत कधी शेवगा निघाला नाही. मी पेरूच्या बागेमध्ये मला मध्ये शेवगा आहे 2 झाडाच्या मध्ये, आणि कधीही मी एवढा माल विकला नाही.
ओके.
ह्या वर्षी मी रोज 1000, 700, 800 शेंगा काढतो, एक महिना झाला तरी अजून माल संपत नाही.
बर. मग ह्याच्या आधी पण तुम्ही शेती करायचा?
ह्याच्या अगोदर शेती करतो आम्ही 3 दिवसाला अगोदर 3 दिवसाआड एक 400, 300, 400, 300 शेंगा काढत होतो.
बर.
पण आता रोजच शेंगा काढावं लागतं, रोज.
रोज.
हा,
मग मला सांगा, खर्च किती वाढला आणि उत्पन्न किती वाढलं?
नाही खर्च वाढला म्हणताच येत नाही की ती खर्च हा नगण्य आहे थोडक्यात रासायनिकपेक्षा किंवा बाकीच्या सगळ्यापेक्षा.
हा.
पण उत्पन्नात 100% वाढ, दुप्पट वाढ होणार एवढं गॅरंटी.
दुप्पटच. ओके. म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की जी SCT जी आपण खर्च न करता आपण गुंतवणूक करतो शेतामध्ये.
100% गुंतवणूकच आहे, गुंतवणुकीवर हे व्याज आहे आणि गुंतवणूक आपली तशीच आहे,
हा हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे गुंतवणूक तशीच राहणार आहे, नुसत्या व्याजावरच आपण चाललोय.
आपलं काम चालणार आहे.
ओके. तर आता जी युवा पिढी आहे त्यांनाही काय संदेश देऊ इच्छिता?
या युवा पिढीने शेतीमध्ये जी युवा पिढी आलेली आहे त्यांनी हे थोड्या थोड्या क्षेत्रावर आपण अगोदर प्रयोग करायला पाहिजे आणि त्याचा अनुभव घेऊन त्यांनी पुढं जायला पाहिजे.
हम्म.
100% ह्याच्यावर यायला पाहिजे.
ओके.
म्हणजे आता
कारण काय ह्याच्यामुळे काय झालं, आम्हाला रोगाला मुक्ती मिळाली.
बर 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 काय असं?
जे आम्ही अगोदर रोगावर काम करायचं.
बर बर.
आता हे टोमॅटो लावला, मग त्याला लिपेर येईल किंवा नागाळी येते, अमुक रोग येतोय, त्याची तयारी अगोदरच.
हा. बर बर हा.
आता तशी गरज नाही आहे.
हा, म्हणजे आता रोगमुक्त झालो म्हणायचं.
रोगमुक्त, 100% रोगमुक्त होणार आहे.
म्हणजे राम सर नेहमी म्हणते ते, माती बलवान करा पीक पैलवान होतंय.
फक्त पोषणाकडे आम्ही लक्ष द्यायला पाहिजे, रोगाकडे बघायला नाही पाहिजे.
हा. म्हणजे कमजोरीवर काम केलं पाहिजे.
कमजोरीवर काम केलं
म्हणजे तुम्ही जी पथ्यविधी साधना जी सर सांगतात तसं पद्धतीने सगळं फॉलो करताय, त्याचं तुम्हाला यश मिळतंय का?
करताय, 100% यश मिळतं.
ओके.
यश मिळत नाही हे तर समोर चित्र दिसतंय.
हा.
याला ते हात कंगणीला आरशी कशाला म्हणलं सर, काय काय कोण काय हे अजिबात मॅन्युप्युलेटेड नाही आहे, हे सगळं रिअल आहे.
हा. एकदम जबरदस्त. हा. बरोबर.
कुणी मनात शंका आणण्याचं कारण नाही. ज्यांना कोणी शंका येते त्यांनी इथे येऊन व्हिजिट करावी.
ओके. म्हणजे ज्यांना वाटतंय बाबा ही काय
हे खोटं आहे, हे काहीतरी दाखवतात, असं काही नाही.
हा. Okay okay. जे तुमच्या जी शेतामध्ये जी बदल झाला, असा काय बदल झालाय?
नाही, आता जिथे जिथं आम्ही प्लांटेशन करतो किंवा टोमॅटो लावतो, भेंडी लावतो, तिथे तिथे रिझल्टच मिळतात आम्हाला.
हम्म. ओके.
त्याची पानाची साईज, त्याची चकाकी, क्वालिटी.
हा.
आता आमची भेंडी थोडीच आहे, पण ते कच्ची खातात लोक. इथं आल्यावर सुद्धा माझ्या मी त्याचं ऑफिसला बसतो ना, भेंडी खातात ते.
हा.
मी म्हणून खाऊन बघा, ककडीसारखी आहे भेंडी, ककडीसारखी आहे, क्वालिटी एवढी क्वालिटी.
हा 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 हा. म्हणजे क्वालिटी. आता आपण जे शेंगा विकतो किंवा आपला जे माल विकतो बाजारामध्ये, काय बदल रेटमध्ये काय बदल वाटतो?
आता कसं आहे, मग आज बाजारात रेट आहे 2 रुपयाला एक शेंग मिळते.
बर.
पण माझी जे घेणारा जो दुकानदार आहे त्याचं क्वालिटी दुकान आहे, तो 3 रुपयाला कालच मला ऑर्डर दिली, 3 रुपयाने 300 शेंगा पाठवा.
हा. बर, म्हणजे शेंगाला रुपये वाढला, लोकाला किलोला वाढतो.
शेंगाला रुपया वाढला. आणि त्याचं कारण असं आहे की त्याला मी 50 शेंगा शॅम्पलला दिल्या होत्या, गिरायक ते कालच्या शेंगा मागताय, म्हणून त्याने मला 300 शेंगा सांगितले.
हा. <laughs> Okay okay. जे आपण जसं त्याला खायला दिल तीच त्याच्यामध्ये येणार आहे.
तीच येणार.
तुम्ही काजू बदाम SCT वैदिक RNPH असेल, SSM असेल, कृषी अमृत देता, त्याच्यामुळे आपल्याला असं एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्हाला खत वगैरे कोण उपलब्ध करून देतं?
100 चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतो 100%. हे तर आमच्याकडे हुल्ले सर आहेत, सोरेगावला राहतात, त्यांनी उपलब्ध करून देतात.
ओके. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सचिन महादेव हुल्ले.
हम्म.
माझं सोरेगाव येथे उत्तर सोलापूर इथं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं माहिती केंद्र आहे.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे 9168155050.
ओके. धन्यवाद.
आता आपले कल्याणी सर जे आहेत ना, ते गेले वर्षभर झालं प्रत्येक पिकाला वापरतात.
हम्म. हम्म.
म्हणजे जेणेकरून भेंडी राहू दे, टोमॅटो राहू दे, त्यांच्याकडं मोसंबी आहे, पेरू आहे, शेवगा आहे.
हम्म. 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 हम्म.
जेवढा आता त्यांची शेती आहे, जवळपास एक आता इथं 45 एकर शेती आहे, त्याला सर्व SCT वैदिकचं तंत्रज्ञान वापरता येते.
हम्म. ओके ओके, धन्यवाद.
ओके, नमस्कार.